नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीचा दुसरा टप्पा जाहीर झाला असून या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत ज्या नवीन जाहिराती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहूयात. दोन नवीन जाहिराती दुसऱ्या टप्प्याअंतर्गत अधिकृत जी संकेतस्थळ आहे या पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते अर्ज करू शकतात. इथे पाहू शकता जे जाहिराती आहेत या जाहिराती इथे दर्शवण्यात आलेली आहेत. या जाहिराती आहेत छत्रपती संभाजीनगरसाठीच्या पवित्र पोर्टलद्वारे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात दुसऱ्या टप्प्यासाठी. ही जी भरतीची जाहिरात आहे विदाऊट इंटरव्ह्यूसाठीची आहे. पाहू शकता विना मुलाखत श्री सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटी छत्रपती संभाजीनगर या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणानिहाय रिक्त पदांचा तपशील यामध्ये चेक केला जाऊ शकतो. प्रत्येक जे समांतर आरक्षण आहे त्याचबरोबर प्रवर्गनिहाय जे एकूण जागा आहेत यामध्ये चेक केल्या जाऊ शकतात. यामध्ये मराठी शिक्षण सेवक 6वी ते 8वीसाठी, त्याचबरोबर मराठी शिक्षण सेवक 9वी ते 10वीसाठीची ही शिक्षक भरती आहे. यामध्ये मानधन, त्याचबरोबर विषय आणि पदसंख्या याची विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कोणत्या प्रवर्गासाठीच्या किती जागा आहेत ते चेक करून त्यानुसार अर्ज केला जाऊ शकतो. यामध्ये डिटेलमध्ये माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. TET CTET असणं आवश्यक आहे. म्हणजेच पवित्र पोर्टलवर इथे पाहू शकता अधिकृत जे लिंक आहे यावर तुम्ही जर लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ही जाहिरात दाखवली जाईल. या जाहिरातीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. तुमचं जे प्रेफरन्स आहे प्राधान्य देऊन त्या पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी जाहिरातसुद्धा दुसऱ्या टप्प्याअंतर्गत पाहू शकता श्री सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटीसाठीचीच सेम आहे. छत्रपती संभाजीनगरसाठीची दुसऱ्या टप्प्यासाठीची ही जाहिरात आहे. यामध्ये एकूण जागा पाहू शकता 38 आहेत टोटल. यामध्ये सुद्धा आरक्षणानुसारच्या प्रवर्गनीय जागा चेक करून अर्ज केला जाऊ शकतो. यामध्ये मराठी शिक्षण सेवक इयत्ता 5वी, त्यानंतर शिक्षण सेवक 6वी ते 8वी, त्यानंतर 9वी ते 10वी आहे शिक्षण सेवक 11वी ते 12वी, 11वी ते 12वी इंग्रजी शिक्षण सेवक इत्यादी. मानधन, त्याचबरोबर विषय आणि पदसंख्या, मराठी विषयाचं जे माध्यम आहे, शिकवण्याचं माध्यम हे चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार ह्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या ह्या दोन जाहिराती आहेत शिक्षक भरतीसाठीच्या, यासाठी अर्ज करू शकतात. अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जाहिराती सिलेक्ट करून त्याचा प्रोफेस जो आहे कुठल्यासाठी कुठल्या पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात, त्याचबरोबर याच्यामध्ये प्रवर्ग चेक करून डिटेलमध्ये त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात.
अशा पद्धतीने पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या जाहिराती सुरू आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच पुढच्या महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.